गवंडी व बेलदार शिष्टमंडळाच्या मागण्यांबाबत पडताळणी करून अहवाल सादर करा. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांनी दिल्या सूचना. जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक संपन्न. नांदेड, दिनांक पंचवीस ऑगस्ट. नांदेड जिल्ह्यात गवंडी व बेलदार या जातीच्या समकक्षेबाबत त्या समाजाच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या मांडल्या. सदर मागण्यांबाबत पडताळणी करून अहवाल सादर करावा, अशा सूचना महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य प्राध्यापक मच्छिंद्रनाथ तांबे, प्राध्यापक डॉक्टर गोविंद काळे व डॉक्टर मारुती शिकारे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य प्राध्यापक मच्छिंद्रनाथ तांबे, प्राध्यापक डॉक्टर गोविंद काळे व डॉक्टर मारुती शिकारे यांनी नांदेड जिल्ह्यातील गवंडी बेलदार या जाती संदर्भात बैठकी सुनावणी व कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, निवासी जिल्हाधिकारी किरण आंबेकर, उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, भोकर उपविभागीय अधिकारी प्रवीण मंगेश शेट्टी, हदगाव उपविभागीय अधिकारी अविनाश काबळे, कंधार उपविभाग अधिकारी रामेश्वर गोरे, बिलोली उपविभागीय अधिकारी के के डोंबे, जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या उपयुक्त डॉक्टर छाया कुलाल, अध्यक्ष शरद कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी सरचंद्र आऊलवार, संबंधित विभागाचे अधिकारी, बेलदार समाजाचे शिष्टमंडळाचे अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. गवंडी व बेलदार हे दोन्ही समाज समकक्ष आहेत का, या सर्व बाबींची पडताळणी करून उपविभागीय अधिकारी यांनी तसा अहवाल मागासवर्ग आयोगास सादर करावा, असे निर्देश आयोगाच्या सदस्यांनी दिले. CT India News साठी रिपोर्टर जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.